नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
malshiras तालुक्यातील goradwadi येथील राखीव गट नंबर चारशे अडुसष्ट या क्षेत्रात अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे forest क्षेत्राला आग लागली आहे. संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई का करण्यात येऊ नये असे nivedan महाराष्ट्र राज्याचे vanmantri यांना ग्रामस्थांनी पाठवले आहे. सदर निवेदनात असे म्हटले आहे की मौजे goradwadi राखीव गट नंबर चारशे अडुसष्ट याप्रमाणे अक्षांश सतरा पूर्णांक एकोणऐंशी बारा चार रेखांश चौऱ्याहत्तर पूर्णांक एकोणऐंशी त्र्याऐंशी दिनांक सव्वीस बारा दोन हजार पंचवीस वेळ सोळा वाजून पाच मिनिटे या घटनास्थळी forest गार्डनच्या गलथान कारभारामुळे forest क्षेत्राला आग लागली आहे. याबाबत सविस्तर हकीकत अशी की वन विभागामध्ये राखीव forest क्षेत्रामध्ये गवताचे प्रमाण जास्त असून या हंगामामध्ये भरपूर गवत वाढलेले व वाळलेले असते. या forest क्षेत्रालगत व आतील रस्त्यालगत नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यात जाळरेषा forest खात्यामार्फत रोजगार लोक लावून जिल्हा हद्द व जिल्हा अंतर्गत forest क्षेत्राच्या आतील व बाहेरील बाजूस जाळरेषा काढणे गरजेचे असते. जाळरेषा काढण्यासाठी गावातील मजूर लावून रात्रीच्या वेळेला जाळरेषा काढणे गरजेचे असते. ते कृतीत जागेवर न लावता कागदावरच कागदी घोडे नाचवून जवळचे नातेवाईक, forest गार्डच्या हितसंबंध व रोजंदारी वॉचमन यांच्या नातेवाईकांच्या नावावर बत्तीस नंबर भरून बिले तयार करून पैसे काढून घेऊन हे अधिकारी संगनमताने करतात व जागेवर जाळरेषेचे काम जे forest क्षेत्रामध्ये रोजंदारी मजूर वॉचमन म्हणून कामावर आहेत त्यांच्याकडून दिवसा व रात्री मोफत जाळरेषा काढून घेतात. अद्याप कोणतीही जाळरेषा काढली नसल्याने या forest क्षेत्राजवळ असलेला लाईट इलेक्ट्रिक डीपी रवींद्र फरांदे व त्यांचे नातेवाईक यांच्या रानालगत आहे. लाईटच्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली आहे. सदर प्रकरणी इलेक्ट्रिक बोर्ड, शेतमालक तसेच forest guard व इतर त्यांच्यावर सखोल चौकशी करून कारवाई का करण्यात येऊ नये? या आगीमध्ये कितीतरी निष्पाप पक्षी, प्राणी, सरपटणारे प्राणी मृत्युमुखी पडले आहेत. अधिकारी आपला बचाव करण्याकरता तात्पुरत्या स्वरूपात कागदोपत्री अज्ञात व्यक्तींच्या नावे गुन्हा दाखल करतात व नंतर आरोपी आढळून येत नाहीत म्हणून हे प्रकरण बंद करतात. तरी संबंधित forest guard व इतर डेपो मालक व रान मालक या संबंधितांवर कारवाई करण्यात यावी. या निवेदनाच्या प्रती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, वन विभागाचे मुख्य सचिव व उपवनसंरक्षक सोलापूर, माळशिरस तालुका vanadhikari यांना पाठवण्यात आले आहे.